कालानुसार अंतराळ क्षेत्राबद्दल होणारा विकास, अंतराळातील संशोधन, संप्रेषण, अंतराळातील मानवी उपस्थिती, संशोधन व अध्ययन या सर्व गोष्टी मानवाच्या उत्थानासाठी व शांती मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. यामध्ये होणारे बदल आता मानवाच्या नजरेतून सुटू शकत नाहीत, असा विचार स्पेस ॲप्लिकेशन सेंटर इस्रोचे माजी संचालक पद्मश्री डॉक्टर प्रमोद काळे यांनी व्यक्त केलेत.
M I T world peace university, विश्वशांती केंद्र, माईर्स एम I T Pune Bharat आणि संतश्री ज्ञानेश्वर संतश्री तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमाला न्यास यांच्या संयुक्त विद्यमानं युनेस्को अध्यासनाअंतर्गत चोवीस ते तीस नोव्हेंबर या कालावधीत आयोजित तिसावी तत्त्वज्ञ संतश्री ज्ञानेश्वर तुकाराम स्मृती व्याख्यानमालेचं उद्घाटन कोथरूड येथील एम I T W P यूच्या संतश्री ज्ञानेश्वर सभागृहात झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. याप्रसंगी नवी दिल्ली येथील आध्यात्मिक शास्त्रज्ञ डॉक्टर सी के भारद्वाज हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी एम I T W P यूचे संस्थापक अध्यक्ष व युनेस्को अध्यासनाचे प्रमुख विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड होते. तसेच M I T A T T विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड, डब्ल्यू पी यूचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस, माईर्सचे कुलसचिव डॉक्टर रत्नदीप जोशी व व्याख्यानमालेचे समन्वयक डॉक्टर मिलिंद पात्रे उपस्थित होते. ही व्याख्यानमाला माईर्स एम I T व्यवस्थापकीय विश्वस्त आणि कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर राहुल विश्वनाथ कराड यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहे. याप्रसंगी पद्मश्री डॉक्टर प्रमोद काळे यांना मान्यवरांच्या हस्ते समर्पित जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पद्मश्री डॉक्टर प्रमोद काळे म्हणाले, अवकाशातून पृथ्वी अवलोकन करताना जमीन आधारित हवाई आणि उपग्रहांच्या माध्यमातून पृथ्वीवरील पाणी व वायुमंडलाची माहिती एकत्रित करणे, प्राकृतिक घटना, संकट आणि मानवीय गतिविधींवर नजर ठेवली जाते. अंतराळ संप्रेषणामध्ये संप्रेरण, उपग्रह, ग्राउंड स्टेशन आणि डीप स्पेस नेटवर्क यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर होतो. अंतराळातील वेगवेगळ्या बिंदूमधील किंवा पृथ्वी आणि अवकाशातील माहिती व डेटाचे प्रसारण केले जाते. अंतराळातील वातावरण हे पृथ्वीवरील वातावरणापेक्षा पूर्णपणे वेगळे आहे. त्यात हवा नाही, व्हॅक्यूम आहे. प्रचंड तापमान आणि रेडिएशनसारखे अनेक धोके आहेत. हे वातावरण गुरुत्वाकर्षण, रेडिएशन, सूक्ष्म उल्कापिंडापासून बनलेले आहे, असं त्यांनी सांगितलं. डॉक्टर सी के भारद्वाज म्हणाले, सध्या संपूर्ण जगात अध्यात्म आणि शांतीची गरज आहे. अध्ययन क्षेत्रामध्ये अध्यात्म आणि विज्ञानाची संकल्पना रुजवणे गरजेचे असल्याचं त्यांनी सांगितलं. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड म्हणाले, सोमेश्वर येथे निर्माण करण्यात आलेल्या विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनातून जगाला विश्वशांती आणि विश्वकल्याणाचा संदेश दिला जात आहे. आज तत्वज्ञ संत श्री ज्ञानेश्वर माऊली व जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा संदेश मानवजातीपर्यंत पोहोचवण्याच्या मुख्य उद्देशाने ही व्याख्यानमाला सुरू केली आहे.
ये मानवता का मार्ग है, टुवर्ड the humanity. जाति पाति बाकी सारा प्रयास जो है वो अलग है, लेकिन the body and the brain, the soul, the spirit and the mind. मन बड़ा चंचल है, आत्मा स्थिर है, नाश नहीं होता है, जलता नहीं है, भीगता नहीं है। You know it very well, you are all engineers and scientists, but this is what I have been trying to understand myself कि भाई ये क्या हुआ और ये मानवता तीर्थ बना। The biggest, you will not believe it possibly, but जो मानवता तीर्थ बना है रामेश्वर में, जो आप लोग आए थे, कोई लोग, आपने देखा होगा, one single span of ninety feet, single span ninety feet और टू फिफ्टी फीट लंबा है। दुनिया में गूगल पे देखो, जहाँ हमारे कोई दोस्त होंगे बिसे वगैरह, it is told by some people, the great scientists, through Google और फेसबुक और ए आई से माध्यम से कि it is one of the biggest, the biggest in the whole world. No beam, no. और क्या बना है? मानवता तीर्थ बना है, मानवता की पूजा है, मानवता का सही माने में अर्थ दुनिया के सामने रखने का प्रयास है छोटा सा।